अकोल्यातील पोलीस प्रशिक्षण केंद्रात महिला पोलिसांचे दूषित पाणी पिल्याने प्रकृती बिघडली, त्याची सखोल चौकशी करण्याची मागणी विविध लोकप्रतिनिधींनी केली आहे. दरम्यान आमदार अमोल मिटकरी यांनी महिला आयोगाकडे सुद्धा याची सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच यावेळी पोलीस प्रशिक्षण विभागाचे पोलीस उपमहासंचालक भटकर यांनी रुग्णालयाला भेट देऊन प्रशिक्षणार्थ्यांची चौकशी करून पोलीस प्रशिक्षण केंद्राची पाहणी केली. तीस मार्च रोजी अकोल्यातील पोलीस प्रशिक्षण केंद्रात काही महिला पोलिसांची दूषित पाणी पिल्यामुळे अचानक प्रकृती बिघडल्याचे निदर्शनास आले आहे.
पोलीस प्रशिक्षण विभागाचे राज्याचे श्री भट भटकर साहेब आज इथे आले होते. अशी माहिती मला मिळाल्यानंतर मी स्वतः त्यांची येऊन भेट घेतली, वस्तुस्थिती जाणण्याचा प्रयत्न केला. राज्य महिला आयोगाकडून आमच्या पक्षाच्या रुपालीताई वाकोडे जिल्हाध्यक्ष आणि रुपा सुषमाताई निचळ महानगराध्यक्ष यांनी पण त्यांना विचारणा केली असता इथं पोलीस प्रशासनाकडून त्यांचा अपमानास्पद त्यांना वागणूक मिळाल्याचे मी भटकर साहेबांच्या कानावर टाकलं. त्यांना मी विचारलं की इतक्या मुली दूषित पाण्यामुळं अशा बेशुद्ध अवस्थेत किंवा अशा अशी का पद्धत आहे? त्यांनी जी उत्तरं मला त्या ठिकाणी दिली ती उत्तरं समाधानकारक नव्हती. त्यामुळे या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन S I T चौकशी लावण्याची मागणी मी राज्य भटकर साहेबांना पत्र देऊन राज्याचे मुख्यमंत्री, उप दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माननीय सभापती नीलमताई गोऱ्हे यांच्याकडे केलेली आहे. जर या प्रकरणात पूर्ण सत्य बाहेर आलं नाही तर येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये प्राधान्यक्रम देऊन या प्रकरणाची S I T चौकशी लावण्याची मागणी मी महाराष्ट्र सरकारकडे करणार.
तुम्ही वारंवार वरिष्ठ अधिकारी
त्यातील तीस महिलांना कावीळची बाधा झाली आहे. या मुलींना ज्या खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलेले आहे, या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून वैद्यकीय अहवाल लक्षात घेऊन कशातून बाधा झाली आहे हे तपासावे. प्रशिक्षण केंद्रामध्ये जंतुनाशके व पेस्ट कंट्रोल करून स्वच्छता आणि या सगळ्या गोष्टींबरोबर पाण्याचा सोर्स तपासून घेतला पाहिजे. तेथील महिला पोलीस अधिकाऱ्यांची प्रशिक्षण केंद्रावर एक समिती करावी. अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून प्रशिक्षण केंद्रात वारंवार तपासणी करण्यात यावी. सदर घटनेचा कसून तपास करून संबंधित महिलांना न्याय मिळवून देण्यात यावा, अशी मागणी महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केली आहे.
काय प्रमुख कारण आले?
तर पी टी सी अकोला येथे जे आमच्या प्रशिक्षणार्थी आहेत, मागच्या एक महिन्यात नव्याने हजर झालेले आहेत, त्यातल्या काही मुलांना दूषित पाण्यामुळे किंवा दूषित अन्नामुळे अ, काविळीची बाधा झालेली आहे. तर त्या त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
कारण
नाही, त्याचा आमचा तपास चालू आहे, अजून चौकशी चालू आहे की नक्की कशामुळे झालेलं आहे ते. तर मोस्टली कारण असतं दूषित पाणीच काविळीचं. आतापर्यंत तीस मुली तिथं ऍडमिट आहेत. बाकी काही मुली ज्यांनी थोडेफार किरकोळ ताप आहे किंवा इतर तक्रार केलेली आहे, तर त्यांची सुद्धा आम्ही तपासणी केलेली आहे, त्यांचे ब्लड रिपोर्ट येणं बाकी आहे.
त्यांच्या उपचाराच्या खर्चाबद्दल अ, काल बोललं जात होतं.
नाही, त्याचा उपचार सरकारच सर्व खर्च करेल, पीटीसीच आमचा खर्च करणार आहे, मुलींना खर्च करायची गरज लागणार नाही.
अकोलामध्ये पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे, तिथे जवळजवळ सातशे मुली शिक्षण घेत आहेत. त्यापैकी तीस मुलींना कावळीची बाधा झाल्याची घटना समोर आलेली आहे. या संदर्भामध्ये मी सन्माननीय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस आणि त्याचबरोबर स्थानिक पोलीस प्रशासन आणि पोलीस महानिरीक्षक पश्चिम विदर्भ यांच्याशी यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. स्थानिक पोलिसांशी बोललेले आहे, त्यांना अनेक सूचना दिलेल्या आहेत. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पाणी जरी आरोचं वापरलं जात असेल तरी खाद्यपदार्थ, जंतुनाशकं, पेस्ट कंट्रोल, त्याचबरोबर अन्य काही ठेवलेला धान्याचा साठा दूषित झालाय का हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की या ज्या मुलींना कावीळ झालेली आहे त्यांचे रक्ताचे तपासणीचे नमुने, त्याचबरोबर स्टूल आणखी युरिन रिपोर्ट हे बघितल्यावरती त्यांच्या कावीळीचं स्वरूप कळू शकेल. ते त्या दृष्टिकोनातून सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी दिरंगाई केली त्यांच्यावर कार्यवाही करून या मुलींना औषधोपचाराचा खर्च सरकार करणार आहे, पण तसंच ते त्यांना कुठलाही भार पडू नये आणि त्यांना दिलासा देऊन मध्ये रजा मिळावी, इतर लोक बाधित होऊ नयेत या दृष्टीने पावलं उचलली गेली पाहिजेत, अशा मी निर्देश स्थानिक अकोल्याच्या पोलिसांना दिलेले आहेत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.